बंद पडलेली सोसायटी या गावातली आम्ही चालू करायचा प्रयत्न केला. काय आमची चूक झाली? ज्या ह्या तालुक्यातल्या 42 गावात सोसायट्याच नाही, त्या गावात आम्ही नव्या सोसायट्या काढल्या. काय आमची चूक झाली? आणि तुम्ही एखादी संस्था काढा ना, काढलेल्या संस्था बंद पाडायच्या, शित्तूरमधली चालू केलेली संस्था बंद पाडायची, ही कुठलं राजकारण म्हणजे मलाच काही कळत नाही. तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला व्याजाची किंमत कळते, तुम्ही उद्योजक आहात. व्याज कशाला म्हणायचं आणि व्याजाची किंमत काय द्यावी लागते उद्योगाला? आज नाबार्डच्या माध्यमातून शेतकऱ्याला बिनव्याजी कर्ज देण्याची योजना आहे. शित्तूरमधली सोसायटीच बंद आहे आणि म्हणून शित्तूरमधल्या अनेक लोकांना अनेक वर्ष किमान 2 कोटी रुपये बिनव्याजी मिळाले असतील. 2 कोटी रुपये दरवर्षी अशी 30 वर्षे धरा किंवा 20 वर्षे धरा, त्या शित्तूर गावच्या सामान्य माणसाचं किती रुपयाचं नुकसान केलं आणि कुणासाठी केलं? कुणी ह्याचा हिशोब द्यायचा? बरं, तुम्ही बंद पडली तिची चौकशी केली, बंद.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.